नमस्कार, मी प्राजक्ता चिटणीस. NavaRashtraमध्ये तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. आपल्यासोबत आहेत अतुल महाजन. अतुल सर, मला हे सांगा, फ्रेंड रिक्वेस्ट ही म्हणजे आपण जी सोशल मीडियाला पाठवतो हीच ती फ्रेंड रिक्वेस्ट आहे आणि ती पण ती अनोळखी व्यक्तीला पाठवण्यात आली आहे.
आ, हो, खरं तर ती आपण जी सोशल मीडियावर पाठवतो तशीच फ्रेंड रिक्वेस्ट आहे.
तर मला
फक्त ती फ्रेंड रिक्वेस्ट कोणी कोणाला पाठवली आहे आणि त्याचा कसा परिणाम झालाय याच्यावर ते नाट्य आहे सगळं. ते तुम्ही जेव्हा नाटक बघाल तेव्हाच तुम्हाला त्यातली गंमत अनुभवता येईल.
मला सांगा, ही अनोळख्या व्यक्तीला पाठवली आहे त्यामुळे ही सगळी गोष्ट घडली आहे.
हम्म.
तुम्ही कधी तुमच्या आयुष्यात कधी अनोळखी व्यक्तीला कोणत्या फ्रेंड रिक्वेस्ट पाठवली आहे?
नाही, कारण मी मी बेसिकली सोशल मीडिया खूप कमी वापरतो, त्यामुळे अनोळखी व्यक्तीला अनोळखी व्यक्तीला म्हणजे आपण मी अशा लोकांना पाठवली आहे की ज्यांना मी ओळखतो, ते मला ओळखत नाही आहेत, मी ओळखतो. म्हणजे जे म्हणजे आता आपल्या फील्डमधली काही माणसं आहेत त्यांना, म्हणजे काही दिग्दर्शक असतात किंवा त्यांना मी पाठवली आहे असं नाहीये, पण अगदीच अपरिचित व्यक्तीला मी कधीच पाठवलेली नाहीये, कारण मी सोशल मीडिया फार वापरतच नाही मुळात.
सोशल मीडियाने तुमचा संबंध आला कधी मग?
सोशल मीडिया तुम्हाला सांगू का, मी एफ बी वगैरे खूप पूर्वीपासून मी तिथे आहे, पण माझे बघाल तुम्ही फॉलोअर्स किंवा फ्रेंड्स वगैरे तर असे काही खूप नाही आहेत, कारण मी फार वापरतच नाही. माझी म्हणजे त्याच्यावर माझ्या मुली वैतागत असतात, कारण ते आताच्या जनरेशनच्या आहेत ना, आणि त्यामुळे
मग एफ बी सुरुवातीला शिकवलं मुलींनीच असेल ना?
नाही नाही तेव्हा मी शिकलो, कारण तेव्हा मुली लहान होत्या.
<laughs> हां.
आता इन्स्टा मात्र मुलींनी शिकवलं हा सगळं.
हां.
आणि इन्स्टा माझी मुलगी तर मला म्हणत बाबा तुम्ही माझ्याकडे द्या, मी मी हँडल करते.
हां. हां.
पण मी ते तिच्याकडे दिलं तर ती म्हणते आता फोटो तरी द्या, म्हणजे मी ते टाकते. पण ते आमच्याकडून समाव ते आमच्या पिढीकडून होतच नाही. ते व्हायला हवं खरं तर, ती गरज आहे सध्याची काळाची, पण ते नाही होत.
आता कसं सोशल मीडियाचा जमाना आहे, त्यामुळे सोशल मीडियावरच तुम्ही नाटक काढताय, त्यामुळे जेव्हा लोक येतात नाटक पाहिल्यानंतर तर त्यांच्या प्रतिक्रिया कशा असतात?
हम्म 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 नाटक तर लोकांना खूप आवडते, कारण आमचं नाटक आम्ही म्हणतो ना तसं एक पॅकेज आहे, फुल पॅकेज, म्हणजे ज्यात इमोशन्स आहेत, ज्यात कॉमेडी आहे, ज्यात अजयचं गाणं पण आहे, हा त्यात थोडाफार सस्पेन्स पण आहे. म्हणजे जो काय सस्पेन्स आहे तो तुम्हाला नाटक बघितल्यावर नाटकाच्या शेवटी कळेल, तर तो पण आहे. तर या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्यामुळे नाटक लोकांना प्रचंड आवडते. म्हणजे आम्ही लोकांना जेव्हा आवाहन करतो की आम्ही तुम्हाला ही प्रेमाची फ्रेंड रिक्वेस्ट पाठवली आहे, तुम्ही ते ऍक्सेप्ट करा, तर ते अगदी आनंदाने त्या गोष्टीसाठी तयार होतात. म्हणजे आता आम्ही अहमदाबादला सुद्धा प्रयोग केला तर त्याला एवढा उत्तम रिस्पॉन्स मिळाला आहे लोकांचा, म्हणजे अहमदाबादमध्ये असून सुद्धा. तर त्यामुळे आमचा कॉन्फिडन्स पण वाढलाय खूप खरं तर.
मला सांगा, आल्यानंतर काही अशी गोष्ट वेगळी लोकांकडून कळते का की आमच्या आयुष्यात असं अनोळखी फ्रेंड रिक्वेस्ट होती आणि त्यामुळे काहीतरी गोष्ट घडली?
आ, अशा असे इन्सिडेंट्स तर घडतच असतात ना, ते लोक सांगतच असतात. म्हणजे ते काय आता प्रत्येक गोष्ट आपण लक्षात ठेवू शकत नाही किंवा ते पण अशा गोष्टी घडलेल्या आहेत बऱ्याच लोकांच्या आयुष्यात आणि अशा लोकांनी शेअर पण केलेले आहेत.
मला सांगा, तुम्ही नाटकात काम करता, तुम्ही मालिकांमध्ये काम करता, चित्रपटात काम करता, सगळ्यात जास्त तुम्ही एन्जॉय कोणतं माध्यम करता?
हम्म हम्म <laughs> अगदी नॅचरली नाटक नाटकच सगळ्यात एन्जॉय करतो, कारण नाटकाचं ना एक वातावरणच वेगळं असतं. एक तर मुळात पहिल्या तालमी ज्या काय आपण महिनाभर बावीस दिवस महिनाभर तालमी करतो, ही एक तर शिकण्याची प्रोसेसच असते. म्हणजे प्रत्येक वेळी कुठल्याही एजमध्ये तुम्ही जेव्हा नाटक करता तेव्हा तुम्ही वेगळ्या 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 गोष्टी वेगवेगळ्या दिग्दर्शकांकडून किंवा आपल्या आजूबाजूच्या कलाकारांबरोबर शिकतच असता. आणि परत नाटक सादर करताना प्रत्येक प्रयोगाचं जे वातावरण असतं ना हे वेगळं असतं. प्रत्येक प्रयोगाच्या, आता तुम्ही म्हणता ते परवा लाईट्स गेल्या, ते असे प्रत्येक प्रयोगाची आव्हानं पण वेगळी असतात. तर ती आव्हानं पार करून तुम्हाला प्रयोग करणं, म्हणून तर आपण त्याला प्रयोग म्हणतो ना, तर यातच खरी गंमत आहे. म्हणून नाट नाटक महत्वाचं आहे सगळ्यात.
मला सांगा, रंगमंचावर असताना तुमच्यामध्ये कोऑर्डिनेशन असतं, ते कशा पद्धतीचं जमलंय आता मस्त?
हम्म हम्म कॉर्डिनेशन तर उत्तम, ते तालमीतच जमतं. आता कसं आहे म्हणजे लकीली या नाटकाच्या बाबतीत कसं आहे की अजय आणि मी आमचं हे तिसरं नाटक आहे एकत्र. म्हणजे आम्ही कोडमंत्र पण केलं, त्याच्यानंतर ढाई अक्षर प्रेमके सुद्धा केलं. आणि अजयने जेव्हा हे हे नाटक प्रोड्यूस करायचं ठरवलं तेव्हा लकीली अजयला ती भूमी म्हणजे स्क्रिप्ट वाचल्यावर माझी आठवण आली, त्याने मला फोन केला, तो म्हणाला तू जर नाही म्हणालास तर मी दुसऱ्या कोणाला तरी विचारणार, तर माझ्यासाठी it's an honour. तर त्याने मला विचारलं आणि मी मी म्हटलं बाबा तू जर करतोयस, तुझं प्रोडक्शन आहे आणि तू जर नाटक करतोयस तर मी वाचत पण नाही स्क्रिप्ट, मी नाटक करतो. तर अजय बरोबर माझं हे तिसरं नाटक आहे. प्रियांका आणि मी सिरियल करतोच, त्यामुळे आमचा प्रश्न होता फक्त आशिषचा. तर आशिष उत्तम कलाकार आहे, उत्तम माणूस आहे, तर त्याने आमच्याबरोबर छान जुळवून घेतलं. आणि कुमार सोहनींसारखे दिग्गज दिग्दर्शक असल्यामुळे काय विचारायला हवं.